लागला लगाम, आता प्रशिक्षण स्थळीच मतदानाचा हक्क. nivdnuk कर्तव्यार्थ असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना टपाली मतपत्रिकेद्वारे म्हणजेच पोस्टल बॅलेट मतदान करण्याची सोय nivdnuk आयोगाद्वारे केली जाते. पूर्वी टपाल मतपत्रिका पोस्टाद्वारे घरपोच अथवा nivdnuk केंद्रावर मिळत असे. त्यानंतर ती मतमोजणीच्या दिवसापर्यंत जमा करण्याची मुभा असे. त्यामुळे उमेदवार, कर्मचारी मतदारांशी संपर्क साधून त्या टपाली मतपत्रिकांबाबत घोडेबाजार करीत असत. परंतु आता कर्मचाऱ्यांचे मतपत्रिकेद्वारे प्रशिक्षण स्थळीच मतदानाची सोय करण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांच्या टपाली मतपत्रिकांच्या घोडेबाजाराला लगाम लागला आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी प्रत्यक्ष मतदान होणार आहे. या nivdnuk कार्यासाठी जिल्ह्यातील विविध विभागात काम करणारे सर्व अधिकारी व कर्मचारी यांची सेवा घेण्यात येत आहे. कर्मचारी ज्या विधानसभा क्षेत्रात कार्यरत असतो त्याच विधानसभा क्षेत्रातील ठिकाणी त्याचे पहिले प्रशिक्षण होत असते. त्यानंतर कर्मचाऱ्याची nivdnuk कर्तव्यार्थ दुसऱ्या विधानसभा क्षेत्रात नियुक्ती केली जाते. पहिल्या प्रशिक्षणाच्या वेळी त्यांच्याकडून फॉर्म नंबर बारा भरून घेण्यात आला आहे. या फॉर्मवरून अधिकारी व कर्मचारी यांनी विनंती केलेल्या विधानसभा मतदारसंघाची मतपत्रिका त्यांना उपलब्ध करून दिली जाते. पूर्वी nivdnuk कर्मचाऱ्यांना टपाली मतपत्रिका पोस्टाद्वारे घरपोच दिलेल्या पत्त्यावर प्राप्त होत असे. मतदान पार पडल्यानंतर मतदानाच्या दिवशी अथवा मतमोजणीच्या दिवसापर्यंत वैयक्तिक जमा करण्याची सोय होती. मतदान आटोपल्यानंतर उमेदवार त्या क्षेत्रातील मतदार यादीवरून त्यां ज्यांच्या नावासमोर पी बी म्हणजे पोस्टल बॅलेट असे लिहिले असायचे अशा कर्मचाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत असत. त्यात आर्थिक देवाणघेवाण होत असे. ही गंभीर बाब nivdnuk आयोगाच्या लक्षात आल्याने आता nivdnuk कर्मचाऱ्यांना टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्यासाठी प्रशिक्षण स्थळीच विधानसभा मतदारसंघनिहाय मतदान सुविधा केंद्रांची निर्मिती केली आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्यांना टपाली मतपत्रिका उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्यात कर्मचारी मतदानाचा हक्क बजावणार आहेत. टपाली मतपत्रिका मतदानासंबंधी बदल लोकसभा nivdnuk दोन हजार चोवीस पासून nivdnuk आयोगाने केला आहे.